सातबाराच्या बातमीपत्रात आपलं पुन्हा स्वागत. वसंतराव जयवंतराव देशमुख इंग्लिश स्कूलमध्ये अभिनेत्री दिपाली सय्यद यांच्या उपस्थितीत आषाढी एकादशीचा कार्यक्रम पार पडला. विठू नामाचा गजर, टाळ मृदुंग, रिंगण सोहळा, भक्तिमय गीत आणि दिपाली सय्यद यांच्यासोबत फुगडी खेळण्याचा आनंद महिला आणि विद्यार्थ्यांनी लुटला. साने गुरुजी वसाहत परिसरातील वसंतराव जयवंतराव देशमुख इंग्लिश स्कूलमध्ये आषाढी एकादशीचा कार्यक्रम मोठ्या उत्साहात पार पडला. अभिनेत्री दिपाली सय्यद यांच्या उपस्थितीत बालचमूंनी टाळ मृदुंग आणि विठ्ठल नामाचा गजर केला. दिंडी सोहळा, हरिनामाचा जप, रिंगण सोहळा, विठुरायाची भक्तीपर गीत आणि अभंगांनी कार्यक्रमाला वेगळी उंची मिळवून दिली. महिलांनी दिपाली सय्यद यांच्यासोबत फुगडीचा फेर धरत आनंद घेतला. विद्यार्थ्यांनी दिपाली सय्यद यांच्यासोबत फुगडी खेळण्याचा आनंद लुटला. यावेळी सुमनताई देशमुख, प्रमिला देशमुख, शारंगधर देशमुख, सुनील कुरणे, सिद्धार्थ देशमुख यांच्यासह मुख्याध्यापिका रूपा पास्ते, भरत पाटील, वीणा हिरेमठ यांच्यासह विद्यार्थी आणि शिक्षक उपस्थित होते.